असं की खाली आपले जे केस असतात ना ते असे दुतोंडे झालेले असतात, म्हणजे त्याला फाट. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपलं Priyanka Bharat YouTube channel मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. आज तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक मस्त केसांचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. हेअरशी रिलेटेड व्हिडिओ आहे आणि मला असं वाटतं की बहुधा हा व्हिडिओ जशी एखादी रेमेडी सारखंही काम करेल आणि कदाचित पैसे वाचवायचंही आपलं काम करेल असं मला या ठिकाणी वाटतं आहे. म्हणूनच हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल आणि पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशाच नवीन नवीन हेअरशी रिलेटेड टिप्स तुम्हाला आपल्या या चॅनलवर बघायला मिळत जातील. तर आता आपण पुढे जाऊया. तर थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा जो व्हिडिओ आहे तो ट्रिमिंग म्हणजे केस कापण्याचा आहे. याआधी मी फ्लिक्स कशा कापल्या होत्या घरी ते तुम्हाला दाखवलं, त्यालाही छान रिस्पॉन्स मिळाला. आणि आता मी ट्रिमिंग म्हणजे नाही का लहानपणी आई घरी केस कापायची आपल्या, आता आम्ही लहान होतो ना तेव्हा आई आमच्या घरीच केस कापायची. मी प्रत्येक केसांच्या व्हिडिओमध्ये हे सांगितलं आहे, स्वतः आईने सुद्धा तुम्हाला हे सांगितलं आहे की आई लहानपणी आमचे केस घरीच कापायची. आत्ता कुठे तो सलूनमध्ये मुलांना म्हणजे मुलं म्हणा मुली म्हणा सलूनमध्ये न्यायचा ट्रेंड आलेला आहे. मी स्वतःसुद्धा निधीला सलूनमध्ये घेऊन जाते आणि तिचे जो हेअरकट आहे तो तिथूनच करून आणते. पण लहान होतो तेव्हा ना आई माझे आणि ताईचे नेहमी एक सहा महिन्याने थोडे थोडे केस कापायची, त्याच्यामागे भरपूर असे चांगले रिझल्ट्स होते आणि काळजीसुद्धा होती आईची. आणि म्हणूनच माझे आणि ताईचे केस इतके लांब सडक, ताईचे जास्त आहेत आणि माझे पण खूप लांब सडक आणि खूप जास्त असे दाट केस तुम्हाला बघायला मिळतात आमचे. तर त्याचं सुद्धा एक कारण आहे. आणि हे होऊ शकतं जर आपले केस पातळ असतील ना तर ते या ट्रिमिंगमुळे कुठेतरी दाट होतात, हे सत्य आहे. म्हणजे तुम्ही करून बघा ट्राय. भरपूरदा म्हणजे जुने लोक असं म्हणतात, म्हणजे आई तर नेहमीच म्हणते, पण मी भरपूर जणांकडनं ऐकलं आहे की आपण जर थोडे थोडे केस कट करत राहिले ना सहा सहा महिन्यांनी तर केसांची ग्रोथ दुप्पट होते आणि केसांचा जो पोत असतो म्हणजे ते स्ट्रक्चर असतं ना केसांचं ते छान असं सुधारत जातं. पातळ असेल तर ते केस आपले दाट व्हायला लागतात. मी स्वतः निधीवरनं ऑब्झर्व करते आहे की निधीचे केस आम्ही एका वर्षात दोन वेळेस कापले ना तर तिचे केस आता थोडे दाट वाटायला लागले. आधी तिचे केस खूप पातळ होते, तिच्या ज्या केसांचं स्ट्रक्चर आहे ते माझ्या केसांसारखं नाही आहे.
फॅमिली म्हणजे माझ्या सासरकडच्या मंडळींचे जसे केस आहेत तिची आत्या, तर त्यांच्यासारखे तिचे केस पातळ आलेले आहे. तर मला ते नको, छान दिसतात ते, पण मग कसं हल्ली केस गळतीचं प्रमाण खूप वाढलं आहे, लहान मुलांचेही खूप केस गळतात. मग असे जर पातळ केस असतील आणि ते जर गळायला लागले तर मग मुलांचं लवकर टक्कल वगैरे पडायला लागते, म्हणून म्हटलं नको. तर मग उपाय म्हणून मी म्हटलं आपण इथे थोडे थोडे केस कट करूयात थोड्या दिवस, म्हणजे काही काही महिन्यांचा गॅप देऊन, तर बघू काय रिझल्ट मिळतो. आणि रिझल्ट खरंच छान मिळाला. म्हणूनच लहान मुलांचं जर तुम्ही टेन्शनमध्ये असाल की लहान मुलांचे केस पातळ वाढत नाही, तर ट्रिमिंग हा सुद्धा एक चांगला उपाय आहे. खूप जास्त हेअरकट नाही करायचा लहान मुलींचा, मुलांचा करायचा, मुलींचं नाही करायचं, कारण मुलींना लहानपणीच आपण त्यांचे केस छान वाढवू शकतो. मोठं झाल्यानंतर कोणी ऐकत नाही. मी स्वतः ऐकलं नव्हतं, आईला न विचारता पहिला हेअरकट केला आणि म्हणूनच आज माझे केस कमरेपर्यंतच आहे, नाहीतर ताईचे कसे कमरेच्या खालपर्यंत केस गेलेले आहेत. हाच फरक आमच्या दोघांच्या केसांमध्ये, तसे माझेही झाले असते, पण होतील केस, वर्क इन प्रोग्रेस असं झालेलं आहे. तर आता आई तर नाही आहे ना ताई आहे, दादाकडे गेलो तेव्हा गुनगुनची ट्रिमिंग केलेली होती, पण मी ते नाही शूट करू शकली. आणि आत्ता म्हटलं की चला आपण ट्रिमिंग करून घेऊया. ट्रिमिंग करण्याचा मी एक फायदा तर तुम्हाला सांगितला की केस छान वाढतात, Hair Growth होते, दाट होतात केस. त्याचा दुसरा फायदा फायदा असा की खाली आपले जे केस असतात ना ते असे दुतोंडे झालेले असतात, म्हणजे त्याला फाटे फुटलेले असतात. आता इथे तुम्हाला प्रॉपर दिसतं आहे की नाही माहीत नाही, मी बाजूला इमेज टाकते. तर इथे पूर्ण खाली आपले केसांना दोन दोन असे दोन दोन केस झालेले असतात, त्याला दुतोंडे केस म्हणतात. मी एखादी केस शोधते, माझं खूप कमी आहे, शोधून तुम्हाला दाखवते की आपले दुतोंडे केस कसे असतात. तर त्याच्यामुळे ना आपल्या केसांचं ट्रिमिंगमुळे तो जो दुतोंडेपणा असतो केसांचा तो देखील दूर होऊन जातो. तसं केल्यामुळे गावाकडच्या भाषेमध्ये त्याला उंदरं लागणं म्हणतात, केसांना उंदरं लागलेले आहे. तुमच्याकडे काय म्हणतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर बघा हा एक बारीकसा केस आहे आणि त्याला असे दोन तोंड आहे, नाही दिसणार कदाचित, नाही दिसत आहे, पण त्याला दोन तोंड आहेत असे, जेणे असं म्हणजे बहुतेक जणी ते असं खेळत बसलेले असतात, तर ते सुद्धा कमी होतं आपलं. तर याचे असे भरपूर फायदे. सगळ्यात मोठा फायदा तर केस आपले Hair Growth खूप चांगली होते, आणि दुसरा फायदा दाट होतात केस, मजबूत होतात. आणि हे ट्रिमिंग केल्यामुळे जे खालून केस खराब झालेले असतात ना, ॲक्च्युली दिसायला खूप खा म्हणजे वरचा पोत एकदम छान दिसतो आणि खाली वेणी वगैरे घातल्यानंतर खूप खराब दिसतं. तर स्प्लिट्स म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये म्हणायचं झालं तर, तर ते स्प्लिट्स निघून जातात त्याच्यामुळे. तर आता घरच्या घरी आपण एकदम इक्वल रेशोमध्ये कसा ट्रिमिंग करू शकतात, कसे आपले केस थोडे थोडे कापू शकतात ते मी तुम्हाला दाखवते. प्रथम आपल्याला आपल्या केसांचे दोन पार्ट करून घ्यायचे आहे. दोघं पार्टिशनमध्ये केस असे वेगवेगळे करून घ्यायचे, म्हणजे इक्वल होतात ते. त्याच्यानंतर एक स्प्रे बॉटल घ्यायची. आता माझ्याकडे अवेलेबल नव्हती, ही गुलाबजलची बॉटल आहे, तीच मी ॲज अ स्प्रे बॉटल म्हणून केसांवर पाणी लावून घेते आहे, जेणेकरून जर आपले केस हार्ड असतील तर ते सॉफ्ट होऊन जातात आणि इक्वल रेशोमध्ये कापायला आपल्याला मदत होते. केसांची गुंताई मोडून घ्यायची आहे. कधीही केस कापताना केसांना तेल नको, नाहीतर ते व्यवस्थित नाही कापले जात. या बारीक बारीक टिप्स आहेत ज्या सगळ्यांना माहिती असतात, पण तरीही मी सांगते आहे. तर या पद्धतीने जे खालचे केस आहेत ते पूर्ण असे ओले करून घ्यायचे आहे दोघं बाजूने. त्यानंतर केस मस्त असे विंचरून घ्यायचे. विंचरून घेतल्यानंतर जितके आपल्याला ट्रिमिंग करायचे आहे तेवढे केस रबर बँडने बांधून घ्यायचे या पद्धतीने. त्यानंतर एक एक बाजू घ्यायची, मस्त असे बांधून घ्यायचे. माझ्या हातात डीप लेअर कट असल्यामुळे थोडे खालीवर आहेत, पण जेवढे मला खालची बाजू कमी हवी आहे तेवढे मी याच्यात बांधलेले आहे. आणि ते सेम दुसरी बाजूही कापून घ्यायची. कापून झाल्यानंतर दोघं बाजूचे रबर बँड सोडून घ्यायचे आणि पुन्हा एकदा कॉम्बने केस विंचरून घ्यायचे.
तर अशा पद्धतीने आपण घरच्या घरी हेअर ट्रिमिंग करू शकतो. तर आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.